तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MH Job Alert YouTube चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, आपण नवीन नवीन माहिती या ठिकाणी घेऊन येत असतो. अशीच एक अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी एक सांगणार आहे. त्याबद्दल मला कमेंटसुद्धा आल्या होत्या मित्रांनो. तर काय आहे ती माहिती? तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आता जी आपली 10,000 पदांची भरती होत आहे आपल्या MSFमध्ये, तर त्यामध्ये काही मुलांना मेसेज पाठवले आहे व काहींच्या लिस्टमध्ये नाव आहे व काहींना कॉलसुद्धा आलेले आहेत. आणि असे बरेचसे जे आपले उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी कॉल आले, त्यांच्या यादीमध्ये नावसुद्धा आहे, पण त्यांना त्या ठिकाणी मेसेज वगैरे आलेला नाही. आणि त्यांनी जो फॉर्म सांगितला आहे मित्रांनो, जे की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेला आहे, तुम्ही तो पण बघू शकता. तर जो मेसेज आला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक फॉर्म आहे मित्रांनो, म्हणजे ती ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो भरून व त्याची प्रिंट या ठिकाणी आपल्याला सोबत न्यायची आहे. तर बरेचसे आपल्या मित्रांना ते समजत नाही आहे, म्हणजे तो फॉर्म नेमका घ्यायचा कुठून, तर त्या संदर्भातच मी तुम्हाला ती माहिती सांगतो आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुम्हाला मी डायरेक्ट या ठिकाणी दाखवतो की तुम्ही तो फॉर्म कशाप्रकारे इथून भरून तो तुम्ही प्रिंट व किंवा डाउनलोड करू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवर पण बघू शकता. तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, तुमचं क्रोम ब्राउझर जे असतं ते ओपन करायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे फक्त तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये सर्च काय करायचं आहे, MSSC login. तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता. नंतर MSSC login या ठिकाणी सर्च करायचं आहे आणि त्याला ते ओपन झाल्यानंतर मित्रांनो थोडंसं खाली जायचं आणि पीपल ऑल्सो सर्च फॉर यामध्ये काय करायचं आहे, हे बघा इथं यामध्ये काय करायचं आहे, याच्यामध्ये जायचं आहे आणि तिथं बघायचं आहे MSSC application ID. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, हे बघा MSSC application ID. Simply याला क्लिक करायचं आहे. आता ते बघायचं कोणत्या ठिकाणी आहे आणि त्याला क्लिक करायचं. तर मी तुम्हाला दाखवतो इथं क्लिक करून. हे बघा या ठिकाणी मित्रांनो, आता ते आपण क्लिक केलेलं आहे एखादा MSSC application ID आणि त्याला थोडंसं वरती स्वाईप करायचं. तुम्ही इथं खाली बघू शकता या ठिकाणी दिलेलं आहे बघा, आपला ॲप्लिकेशन ID किंवा मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करावे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सिम्पली त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. केलं क्लिक तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता असं पेज आपल्यासमोर ओपन होईल. महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणीसाठी अर्ज 2024. तर या ठिकाणी त्यांनी सूचना पण दिलेली आहे, कोणते डॉक्युमेंट आणायचे, काय आणायचे, ते सर्व या ठिकाणी व्यवस्थित वाचा. आणि सिम्पली या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, इकडे तुम्हाला टाकायचं आहे बघा, या ठिकाणी टाकायचं तुमचा ॲप्लिकेशन ID आणि ह्या ठिकाणी टाकायचं आहे तुमचा मोबाईल नंबर. जो ज्या PDFमध्ये तुमचं नाव आहे त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन ID पण आहे आणि मोबाईल नंबर पण आहे.
तर तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल मित्रांनो. समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ परत परत बघा आणि काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये पण विचारू शकता. तर सिम्पली मित्रांनो, तुम्हाला आता हे समजलं असेल कशा प्रकारे करायचं इथं. तर हीच काहीच माहिती द्यायची होती. तर चला भेटूया मित्रांनो अशाच माहिती आल्यानंतर. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.